एखादी कंपनी तिच्या एकूण शेअर्सपैकी काही शेअर्स पब्लिकमध्ये घेऊन जाते, ते प्रायमरी मार्केटच्या रूपाने. त्यास IPO असे म्हणतात. त्यासाठी कंपनीला करावे लागते लिस्टिंग. कंपनीची लिस्टिंग म्हणजे खुल्या बाजारात प्रवेश, म्हणजेच सेकंडरी मार्केटमध्ये एंट्री. ज्या दिवशी कंपनीची खुल्या बाजारात म्हणजे सेकंडरी मार्केटमध्ये एंट्री होते, त्या दिवशी त्या कंपनीचा शेअर वर खाली होताना दिसतो, मुवमेंट करू लागतो. तेव्हा बुकिंग वगैरे काही नाही. त्यास कोणीही केव्हाही कसाही कितीदाही बाय सेल करू शकतो, अगदी खुल्या पद्धतीने. हा जो खुला बाजार आहे यालाच म्हणतात share market, stock market, cash market किंवा इक्विटी मार्केट. आपण जसे प्रायमरी मार्केटमधील IPO, FPO आणि राईट इश्यू हे प्रकार समजून घेतले, तसेच share market, stock market, cash market किंवा इक्विटी मार्केट म्हणजेच सेकंडरी मार्केटमधील एक प्रकार होय. आता पुढे इक्विटी डेरिव्हेटिव्ह मार्केट व डेप्ट मार्केट बघूया.